नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आधार कार्ड हे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट आहे. बरेच वेळा आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही हे आपल्याला माहीत नसते आणि मोबाईल नंबर लिंक असेल तर तो कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे सुद्धा आपल्याला काही वेळा माहीत नसते. परंतु आता घाबरण्याची आवश्यकता नाही. आपण घर बसल्या आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे या ठिकाणी आपण पाहू शकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे U I D A I. आता या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला U I D A I dot G O V dot in he website दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला भाषा सिलेक्ट करायची आहे. भाषा सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला माय आधार हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आधार सर्व्हिसमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे चेक आधार व्हॅलिडिटी. पुन्हा या ठिकाणी आपण पाहूया, माय आधार यावर क्लिक करायचं आहे आणि आधार सर्व्हिसमध्ये चेक आधार व्हॅलिडिटी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि खाली आपल्याला हा जो कॅप्चा कोड दिसत आहे खाली आपल्याला हा जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. आणि खाली आपल्याला प्रोसीड यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी आपल्या मोबाईल नंबरचे शेवटचे तीन अंक या ठिकाणी दिसत आहे. आता या ठिकाणी माझा शेवट माझ्या मोबाईल नंबरचे शेवटचे तीन अंक आहे एकशे बासष्ट. म्हणजेच आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या शंकांचे निरसन अवश्य केले जाईल. धन्यवाद.